महाराष्ट्र राज्य शिक्षक मध्यवर्ती संघटनेच्या वतीने विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढण्यात आला.
महाराष्ट्र राज्य शिक्षक मध्यवर्ती संघटनेच्या वतीने आज सोलापूर येथे हजारो शिक्षकांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मूकमोर्चा काढला. सर्वोच्च न्यायालयाने इयत्ता पहिली ते आठवीच्या शिक्षकांसाठी टीईटी परीक्षा अनिवार्य ठरविल्यानंतर उत्तर प्रदेश सरकारप्रमाणे महाराष्ट्र शासनानेही तातडीने पुनर्विचार याचिका दाखल करावी अशी शिक्षकांची प्रमुख मागणी आहे. राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी एक ऑक्टोबर रोजी नागपूर येथील बैठकीत पुनर्विचार याचिका दाखल करण्याची ग्वाही दिली होती. मात्र तेवीस ऑक्टोबरपर्यंत शासनाने कोणतीही कारवाई न केल्याने शिक्षकांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली आहे.
प्राथमिक शिक्षण विभागाला शिकवणाऱ्या शिक्षकांच्या बाबतीमध्ये सर्वोच्च न्यायालयाने एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसला जो आदेश केला आहे त्या आदेशाच्या बाबतीत पुनर्विचार होणं अपेक्षित आहे. कारण महाराष्ट्रातलं शिक्षण हे दीन दुबळे आणि गोरगरिबांचं शिक्षण हे शेवटी फाउंडेशन प्रायमरी आहे आणि फाउंडेशनलाच धक्का लावण्याचा कार्यक्रम त्या आदेशामध्ये झाल्याचं सर्वांच्या लक्षात आलं आहे आणि त्यामुळं राज्यभरामध्ये सर्व जिल्हा परिषदावरती या सगळ्या बांधवांनी मोर्चे काढलेले आहेत आणि ते मूक मोर्चे आहेत. आम्ही आमच्या मनातली वेदना आम्ही न सांगता सुद्धा तुम्हाला कळावी सरकारला, या भूमिकेतून सरकारने याच्यामध्ये पुनर्विचार याचिका दाखल करावी यासाठी आम्ही निघालो आहे.
मोर्चात मांडलेल्या प्रमुख मागण्या: टीईटी संदर्भात तातडीने सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करावी, पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा सुधारित संच मान्यता निर्णय रद्द करावा, सर्व शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करावी, शिक्षकांवरील सर्व ऑनलाईन कामे बंद करावीत, सर्व विषय शिक्षकांना पदवीधर वेतन श्रेणी लागू करावी, शिक्षण सेवक योजना रद्द करावी, वस्ती शाळा शिक्षकांचा मूळ सेवाकाल ग्राह्य धरावा, शिक्षकांच्या भावना ओळखून शासनाने तातडीने निर्णय घ्यावा अशी संघटनेची मागणी आहे.